नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आत्ता वाजले आहे सकाळचे अकरा आणि मीशोवरून मी एक पार्सल ऑर्डर केलेलं. तर हे जे आहेत ते स्टोरेज बॉक्सेस आहेत, जे की मी कबर्ड ऑर्गनायझेशनसाठी मागवलेले आहेत, कारण कपडे खूप जास्त झालेले आहे आणि ठेवण्यासाठी जागा खूप कमी पडत आहे. त्यामुळे मी हे बॉक्सेस जे आहेत त्यामध्ये छान असे कपडे ऑर्गनाईज करून ठेवणार आहे, जेणेकरून की रामचे वेगळे आणि माझ्या ज्या साड्या वगैरे आहेत त्या मला वेगळ्या ठेवता येईल आणि वेल ऑर्गनाईज देखील दिसेल. तर मी लास्टला तुम्हाला दाखवते की मी कसं ऑर्गनाईज वगैरे केलेलं आहे. तर सुरुवातीला पार्सल आल्यानंतर मी फक्त ओपन करून पाहिलं की व्यवस्थित आहे की नाही आणि त्यानंतर असंच बाजूला ठेवून दिलं. आणि रामचा स्नॅक टाईम पण झालेला आणि अकरानंतर तो झोपलेला पण नव्हता, कारण त्याचा खेळण्यामध्ये जास्त वेळ चाललेला होता. तर त्याला छान नानकटाई दिली होती आणि तो हातामध्ये घेऊन असं त्यासोबत खेळत पण होता आणि खात देखील होता. तर बिस्किट आणि नानकटाई वगैरे मी खूप कमी प्रमाणात देते, कारण मैद्यापासून बनवलेले ते पदार्थ असतात त्यामुळे. तर पाठीमागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी छानसा असा चॉकलेट केक केक बनवला होता आणि तो दोन दिवसातच फस्त झाला. त्यामुळे झालं असं की रामला त्याची टेस्ट देखील आवडलेली, त्यामुळे मी पटकन असा बनवलेला. आणि हार्डली फक्त म्हणजे टेन मिनिट लागतात मिक्सिंगसाठी वगैरे आणि बेकिंगसाठी forty five to forty minutes लागतात. त्यामुळे मी लवकरच बनवलेला आणि त्यानंतर त्यावेळेस राम झोपलेला, त्यामुळे रामला काय टेस्ट करता नाही आला. तर म्हटलं मीच टेस्ट करून पाहते. तर एक पेस्ट्री इतका मी पीस कट केलेला आणि टेस्ट करून पाहिला आणि इतकं ऑसम झाला होता. तर राम देखील आता बिग फॅन झालेला आहे केकचा आणि त्याला देखील केक खायला आवडतो. तर होममेड मी केक बनवत राहते. तर हा मी थर्ड टाईम बनवलेला. याआधी सुरुवातीला बनवला होता, त्यावेळेस शूट केलं नाही, कारण म्हटलं फर्स्ट टाईम बनवते तर रेसिपी कशी होती कशी नाही आणि त्यानंतरच आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूयात. तर आता सेकंड टाईम बनवलेला आहे. याआधी मी तुम्हाला थोडेसे ग्लिम्स दाखवून रेसिपी शे शेअर केलेली आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही चेकआउट करू शकता किंवा त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर रामचं केक वगैरे खाणे चाललेलं आहे आणि ह्यावेळेस मी शूट करत होते आणि मोबाईल माझ्या हातातच होता, मी ट्रायपॉडला वगैरे काय लावलेला नव्हता, त्यामुळे मोबाईलसाठी तो हट्ट करत आहे आणि त्याला खाण्यासाठी देत होते तर तो मोबाईल मागत होता, कारण की त्याला मोबाईल पाहिजे होता आणि खाण्यासाठी तो नाही म्हणत होता. तर मी त्याला सुरुवातीला खाऊ घालीन आणि त्यानंतरच मोबाईल देईन असं बोलत बोलत म्हणत होते. I don't know त्याला किती समजत आहे किती नाही, पण तो मी जे सांगत आहे ते फॉलो करतो थोडंफार का होईना. आणि त्याला जास्तीत जास्त गोष्टी आता समजायला लागलेल्या आहे. जर बोललेलं वगैरे किंवा आपण त्याला ज्या ऑर्डर देतो आहे त्याच्या लक्षात येत आहे आता, त्यामुळे काही प्रॉब्लेम्स वगैरे होत नाही आणि तो देखील अंडरस्टँड करून घेतो.
आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही. डायरेक्टली संध्याकाळी भाजी आणण्यासाठी मी मार्केटमध्ये रामला घेऊन निघाले आणि गेल्यानंतर खूप ताज्या भाज्या होत्या, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात मी घेतल्या, कारण जास्त करून ह्यावेळेस मंगळवारी आठवडी बाजार भरतो वाघोलीमध्ये, पण जाण्यासाठी काही वेळ भेटलाच नाही. त्यामुळे गेलो आणि भाजी पटकन घेतली आणि संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे थंडी थंड वारा देखील सुटलेला बाहेर. त्यामुळे म्हटलं की पाणीपुरी खाऊनच जाऊया आणि थोडीशी भूक पण लागलेली यावेळेस, त्यामुळे पाणीपुरी खाल्ली. रामने फक्त शेव खाल्ली आणि तसंच आम्ही दोघे घरी आलो आणि घरी आल्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी सिंपल भाजी भाकरीच बनवलेली. Here is the another morning. तर राम सकाळीच उठतो आणि सकाळच्या वेळेस मला काही जास्त शूट करता येत नाही, कारण त्यावेळेस राम पण उठलेला असतो आणि मला टिफिनचं प्रिपरेशन देखील करायचं असतं. तर टिफिनमध्ये आज सिंपल कोबीची भाजी, राईस आणि चपाती आणि थोडीशी लसूण आणि रेड चिलीच असतात त्याची चटणी मी बनवलेली. तर ही माझी ऑल टाईम फेवरेट आहे आणि मी छान बनवून ठेवते, फ्रीजमध्ये स्टोअर करते, फ्रीजरमध्ये वरती, आणि चार ते पाच दिवस आरामशीर चालते. आणि सोबतच चहासुद्धा ठेवलेला आहे आणि राम देखील उठलेला आहे. तर कधी कधी राम उठतो लवकर आणि कधी कधी लेट देखील उठतो, कारण त्यावर रात्री कसा झोपतो त्यावर डिपेंड करतं. तर उशिरा जर तो झोपला तर सक देखील लेट उठतो. आणि आता वाजलेला आहे दुपारचे साडेबारा आणि आता वेळ झालेला आहे लंच टाईमची आणि राम ह्या वेळेस झोपलेला आहे, त्यामुळे माझ्यासाठी मी लवकरच काहीतरी बनवून घेते आणि सोबतच बाकीचं काम देखील चालू ठेवते. तर आज जो लंचमध्ये बनवणार होते तर सिम्पल राईसच बनवणार होते, कारण जास्त काही भूक नव्हती. आणि सोबतच जी भाजी वगैरे आणली होती ती निवडण्यासाठी देखील बसले होते. तर गवारीच्या शेंगा आणि कोथिंबीर छान निवडून ठेवते मी आणि जी कोथिंबीर आहे ती थोडीशी कट पण करून ठेवते आणि काही जसे लीव्ज आहे तसे ठेवते, कारण जशी लागेल तशी यूज करते मी. आणि दोन ते तीन दिवस आरामशीर एक कोथिंबीर चालून जाते. पण मी याची छानशी अशी रेसिपी देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कोथिंबीर वडीची. तर व्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून की कशी बनवते आहे मी माझ्या पद्धतीने ते तू देखील तुम्हाला पाहता येईल. तर कोथिंबीर आता छान निसून झाली होती, पण ज्यावेळेस गवार निसण्यासाठी घेतली तर राम लगेचच उठून गेला. तर रामला मी स्नॅकमध्ये आता बिस्किट आणि थोडेसे चिरमुरे दिले आहेत खाण्यासाठी आणि त्याला कसं एंगेज करून ठेवलं ना, तो मला माझं काम देखील करून देतो आणि मला डिस्टर्ब देखील करत नाही. स्नॅक टाईम झाल्यानंतर त्याला लगेचच भूक लागली होती, त्याच्यासाठी अशी मी शेवयाची खीर बनवलेली. तर हे ज्या शेवया आहेत त्या रेडीमेडच रोस्टेड आहे आणि त्याला काही रोस्ट वगैरे करावं लागत नाही, फक्त तूप वगैरे टाकून आणि थोडंसं दूध आणि शुगर टाकून मी बनवत असते आणि थोडीशी वेलची पूड देखील टाकते. त्यानंतर रामचं आणि माझं दुपारचं जेवण आवरल्यानंतर भांडी वगैरे सर्व क्लीन केली, कुकटॉप देखील क्लीन केला. आणि पहा जे कवर्स मी ऑर्डर केले होते ते मी असे छान ऑर्गनाईज करून घेतलेले आहे आणि एकदम सुटसुटीत अशी प्लेस झालेली आहे कबर्डमध्ये, कारण खूप गर्दी झालेली आणि दोनच सेक्शन मी याचे घरून घेऊन आलेली, एक सेक्शन आणलेलं नाही, त्यामुळे कपडे ठेवण्यासाठी जागा खूप अपुरी पडते. त्यामुळे म्हटलं की यामध्ये वेल ऑर्गनाईज राहील आणि रामचे कपडे देखील असे डिस्ट्रीब्यूट होणार नाहीत.
त्यानंतर सर्व किचन वगैरे आवरल्यानंतर आता मी दुपारचे तीन साडेतीन वाजले असेल त्यावेळेसच चहा ठेवलेला, कारण चहा पिण्याची खूप इच्छा झालेली. तसं मी चार साडेचार किंवा पाचच्या दरम्यान घेत असते. तर आज बनवणार आहे मी कोथिंबीर वडी आणि खूप दिवसानंतर बनवणार आहे, कारण रामला पाहून कधी माझं बनवणं होत नाही जास्त, काही जास्त वेळ पण लागत नाही, पण असं होतं ना की लहान मुलांसोबत आपल्याला खूप मॅनेज करून राहावं लागतं. तर कोथिंबीर जी आहे ती मी छान अशी निवडून घेतलेली आहे. निवडून घेतल्यानंतर याला मी कट करणार आहे. तर खूप जण वॉश करून घेतात कोथिंबीर वगैरे किंवा इतर ज्या भाज्या असतील, तर फक्त फळभाज्या वगैरे आणि टोमॅटो वगैरे जसं आहे तेच मी क्लीन करून घेते. तर कोथिंबीर मी कधीही वॉश करत नाही आणि वॉश केल्यानंतर खूप अशी वेट होते आणि चिरायला देखील खूप कठीण जातं त्यामुळे. तर कोथिंबीर अशी निवडून घेतल्यानंतर मी छान स्मॉल पीसेसमध्ये त्याला कट करून घेणार आहे आणि सोबतच चहा देखील ठेवलेला आहे आणि चहा घेतच मी हेच कोथिंबीर वडीचं प्रिपरेशन देखील करत होते. तर पहा, तर हाफपेक्षा जास्त कोथिंबीर जी आहे ती मी इथे कट करून घेतलेली आहे आणि बाकीची गार्निशिंगसाठी बाकीची जी भाजी वगैरे बनवेल त्यासाठी ठेवलेली आहे. तर यामध्ये मी काय ॲड केलेलं आहे ते तुम्हाला सुरुवातीला सांगून देते. तर एक वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे, तर हाफ वाटी त्यानंतर बाजरीचं पीठ, हाफ वाटी गव्हाचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ असे चार पीठ मी यामध्ये घेतलेले आहेत. तांदळाचं पीठ मी अगदी थोडंसं ॲड करते जेणेकरून की वडी अशी छान कुरकुरीत व्हावी. आळूवडी असो किंवा कोथिंबीर वडी असो त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलं की कुरकुरीत होतात वड्या. आणि त्यानंतर येथे घेतलेला आहे मी ओवा. तर ओवा हाताने क्रश करून मी यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि तुमच्या आवडीनुसार घ्या. तर ओव्याची टेस्ट छान येते वडी कोणतीही वडी असो बनवत असताना. आणि त्यानंतर मसाल्यांमध्ये मी फक्त ॲड करणार आहे जिरे आणि थोडीशी हळद. हळद छान कलर येते आणि जिरेने देखील टेस्ट येते, कारण आपण याला डीप फ्राय करणार आहोत. तर आळूवडी जी आहे तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता आणि डीप फ्राय देखील करू शकता, पण मला ज्या आपण ऑइलमध्ये डीप फ्राय करतो तशीच वडी आवडते, कारण ती छान कुरकुरीत होते. आणि शॅलो फ्राय जर केलं तर जर तुम्ही हेल्थ वाईज जर पाहिलं तर शॅलो फ्राय करा आणि त्यानंतर खा, त्या देखील छान लागतात. तर थोडीशी हिंग मी येथे ॲड कर. तर ड्राय मसाले ॲड केल्यानंतर मी येथे बनवून घेणार आहे हिरवी मिरची आणि काही गार्लिकचे मी क्लोज घेतलेले आहेत. हे छान मिक्सीमध्ये मी ग्राइंड करून घेणार आहे. तर रेड चिली देखील किंवा आपली जे लाल तिखट येतं ते तुम्ही देखील तुम्ही ॲड करू शकता, पण हे जर कॉम्बिनेशन तुम्ही ॲड केलं हिरवी मिरची आणि लसणाचं तर वडी एक नंबर होते. त्यामुळे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सीमधून छान बारीक ग्राइंड करून घ्या आणि ॲड केल्यानंतर हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्या सुरुवातीला ड्राय, आणि त्यानंतरच पाणी टाकून थोडा थोडा आपण डो याचा बनवून घेणार आहोत. तर पूर्ण डो असा बनवून येत नाही, एकदम असा सॉगी किंवा वेट असतो तसाच बनतो यामध्ये. आणि त्यानंतर येथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि वरती त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर अनादर काही असेल किंवा मोठ्या होलची पण देखील चाळणी येते ती देखील तुम्ही यूज करू शकता. तर त्याला ऑइल मी थोडंसं ग्रीस करून घेतलेलं आहे, तर वडी त्याला चिकटणार नाही जेणेकरून.
आणि त्यानंतर छोटे छोटे असे गोळे करून मी त्यामध्ये ठेवणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. तर हे देखील माझी हेल्प करण्यासाठी आले होते, पण मध्येच त्यांना कॉल आल्यानंतर ते गेले, त्यामुळे मी एकटीनेच बनवून घेतलं पटकन. आणि दुपारची वेळ होती तर म्हटलं पटकन हे जर प्रिपरेशन असेल तर संध्याकाळी फ्राय करण्यासाठी मला सोपं जाईल, कारण रामला घेऊन जाण्या जायचं होतं पार्कमध्ये फिरवण्यासाठी देखील, कारण खूप दिवस झाले त्याचं बाहेर आउटिंग देखील झालेलं नव्हतं आणि घरात बसून तो जास्त क्रँकी होत होता, त्यामुळे त्याला घेऊन जायचं म्हटलं आज. पण ह्या वेळेस ज्यावेळेस मी कोथिंबीर वडी बनवत होते त्यावेळेस राम देखील झोपलेला होता आणि त्यामुळे मी पटपट माझं काम आवरून घेत होते. आणि कोथिंबीर वडी आणि सोबत मेथीची भाजी देखील करायची होती. तर मेथीची भाजी ही मी संध्याकाळीच आवरून करून घेईल आणि फक्त कोथिंबीर वडी येथे जर मी येथे शिजवून वगैरे ठेवली तर मला संध्याकाळी सोपं जाईल, त्यामुळे. आणि हार्डली वीस ते पंचवीस मिनटं याला स्टीम करून घ्यायचं आहे आणि स्टीम करताना वरून त्याला झाकण ठेवायचं आहे. तर हे सोबत स्टीम होत राहील. आणि यांच्यासाठी मी थोडंसं मस्क मेलॉन कट केलेलं, तर मला तर काय आवडत नाही, ह्या दोघांना आवडतं, त्यामुळे यांच्यासाठी कट करून दिलेलं. तर हे दोघं छान एन्जॉय करत होते आणि सोबतच मी चहा देखील ठेवलेला होता. तर दुपारी मी एकदा चहा घेतलेला, त्यामुळे फक्त यांच्यासाठीच बनवलेला. आणि वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपली वडी ज्यावेळेस स्टीम होईल तर आपल्याला लगेचच कट करून घ्यायची नाही आहेत. तर सुरुवातीला तुम्ही जो ट्रे आहे तो साईडला ठेवा आणि त्याला थंड होण्यासाठी थोडासा रेस्ट टाईम द्या. तर वीस ते पंचवीस मिनटं याला असं साईडला ठेवा, कट करू नका. जर तुम्ही जर गरम आहे त्यावेळेसच कट केली तर छान त्याच्या वड्या पडत नाही आणि ब्रेकडाऊन होतात खूप त्यामुळे. आणि संध्याकाळी ज्यावेळेस रामला पार्कमधून घेऊन आलो त्यावेळेसच आम्ही वडी कट करण्यासाठी घेतलेली आणि त्यानंतर मी इथे वडी कट करून घेतलेली आहे. पहा, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त थिन थिक करू शकता. तर मला थोडीशी जाडच आवडते, त्यामुळे मी थोडीशी जाड अशी कट केलेली आणि अशी मऊ लुसलुशीतच मला वडी आवडते. तर यांच्यासाठी मी अगदी कुरकुरीत अशी फ्राय करणार आहे आणि माझ्यासाठी मी अगदी अशी थोडीशी ओलसर जशी असते ना तशी कट करणार आहे. आणि त्यानंतर रामला घेऊन जाण्या ती पार्कमध्ये जाण्यासाठीचा वेळ झालेला, तर रामसाठी थोडंसं स्नॅक म्हणजे बनाना वॉटर आणि थोडेसे चिरमुरं ठेवलेले, कारण तिथे गेल्यानंतर तो क्रँकी नको व्हायला. तर रामचा आवरून घेतलेला आणि आता सहाला थोडेसे दहा मिनटं कमी होते आणि घरातलं देखील पूर्ण आवरून घेतलेलं आहे. झाडू वगैरे मी सहाच्या आधीच मारून घेते, कारण त्यानंतर मी झाडू वगैरे करत नाही आणि आल्यानंतर दिवाबत्ती वगैरे करीन असं म्हटलेलं. त्यानंतर पायी पायीच आम्ही जाणार होतो, तर यांना म्हटलं गाडी वगैरे काही घेऊ नका, छान चलत जाऊयात, कारण खूप दिवसानंतर मी रामला तिथे घेऊन चालले होते. आणि झालं असं की आम्ही छान आवरून सावरून तिथे निघालेलो, पण पाहिलं लांबूनच की तिथे एक अंतविधीचा कार्यक्रम चालू होता, त्यामुळे आम्ही मधूनच मागे फिरलो. आणि गावात आल्यानंतर यांना म्हटलं की आपण काहीतरी स्नॅक खाऊयात, कारण स्नॅक टाईम देखील झालेला, फक्त चहा घेऊन घरून आलेलो. तर दाबेली येथे घेतलेली आणि राम फक्त शेव वगैरे खात राहतो. तर घरी आल्यानंतर सुरुवातीला मी कट वगैरे करून गेलेली, पाहिलंच असेल तुम्ही याआधी. आणि इथे एक वाटी घेतलेली आणि त्यामध्ये टिश्यू पेपर असा प्लेस केलेला आहे, कारण ऑइल खूप होतं आणि डीप फ्राय करणार होते, त्यामुळे जास्त ऑइली देखील खाऊ वाटत नाही आणि शॅलो फ्रायने तसा कुरकुरीतपणा येत नाही आणि यांना कुरकुरीत हवी होती, त्यामुळे डीप फ्राय करण्याचा विचार केला. आणि पूर्ण ज्या कोथिंबीर वड्या आहेत त्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करा, म्हणजे छान अशा कुरकुरीत होतील. जर तुम्ही फुल फ्लेमवरती म्हणजे हाय फ्लेमवरती जर त्या तळण्याचा प्रयत्न केला तर वरून छान गोल्डन ब्राऊन कलर येईल, पण आतमधून तो कुरकुरीतपणा येणार नाही. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरतीच त्याला फ्राय करा. आणि पहा लास्ट आउटपुट कसा आहे, तर छान अशी कुरकुरीत वडी तयार झाली होती. तर तुम्ही देखील ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला देखील आवडेल. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल. तर तुम्हाला असे छान छान व्लॉग पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर भेटूयात अशाच एक छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.